महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण गावठाण जमिनीची पुनर्मोजणी करण्यात यावी यासाठी आष्टी तालुक्यातील चोभा निमगाव येथील सामाजिक कार्यकर्ते कांतीलाल गिरे हे चक्क मोटरसायकलवर मुंबईला जाऊन त्यांनी मुख्यमंत्री यांना निवेदन दिलेलं आहे. आणि आपण पाहू शकता की अशा पद्धतीने ते मोटरसायकलला त्यांनी अशा पद्धतीने फ्लेक्स लावून ते चक्क डायरेक्ट मुंबई येथील मंत्रालयात गेलेलं आहे आणि त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना निवेदन दिलेलं आहे. आपल्यासोबत आहे ते. काय सांगणार आहे आज आपण कधी आपण या ठिकाणी निघाला होता कड्यावरून आणि कधी पोहोचला?
मी ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीला पंढरपूर इथं गेलो होतो. 5 दिवस त्या पालखीत होतो आणि पंढरपूरवरून मुंबई मंत्रालयामध्ये गेलो. अधिवेशन चालू होतं, त्याच्यामुळे मला वाटलं मुख्यमंत्री साहेब मला भेटतील, त्यासाठी मी मुंबईला गेलो होतो. आणि मुंबईला गेलो असता हीच गाडी बनवून नेलेली होती, कारण मला वेदना एवढ्या होत्या, कारण शेतकऱ्याला वेदना येत नाही, कोर्ट शेतकऱ्याचं काही थांबत नाही, कारण शेतकऱ्याचं कोर्ट कुठं तर थांबलं पाहिजे ह्या भावनेने मी मुख्यमंत्री साहेबांकडे गेलतो. पण मुख्यमंत्री साहेबांची भेट झाली नाही. PI साहेब जाधव म्हणून होते, त्यांनी मला स्वतः मुख्यमंत्र्याच्या कॅबिनमध्ये नेलं आणि तिथं माझं निवेदन स्वीकारायला लावलं. तिथं निवेदन स्वीकारलं आणि त्याच्यावरती त्यांनी सही शिक्का दिला. 100% तुमचं काम होईल असं मला ऑफिसमधून सांगण्यात आलं.
गेल्या गेल्या अनेक वर्षापासून आपली मागणी आहे की महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण गावठाण जमिनीची पुनर्मोजणी करण्यात यावी. काय तुम्हाला वाटतं का आता यश मिळेल आपल्याला?
नाही, माझा फडणवीस साहेबवर पूर्ण विश्वास आहे. आपले मुख्यमंत्री खरोखरच शेतकऱ्याच्या प्रश्नाच्या बाबतीत सकारात्मक विचार करतात, त्याच्यामुळे ते 100% आपला प्रश्न सोडणार आहेत याची मला खात्री आहे.
तुम्ही चोभा निमगावहून कधी निघलात आणि तिथं कधी पोहोचलात?
मी चोभा निमगावरून माझ्या अंदाजे मी 21 तारखेला निघलो होतो पंढरपूरच्या वारीसाठी. पंढरपूरची वारी 5 दिवस केली मी. तिथून पुढं एकादशीच्या दिवशी मी मुंबईकडे निघलो, मंत्रालयाकडे साठी निघलेलो होतो आणि तिसऱ्या दिवशी मी पोहोचलो, कारण पुण्यात एक मुक्काम झाला आणि लोणावळ्याच्या आसपास एक मुक्काम माझा झाला. 3-2 मुक्काममध्ये झाले आणि ते चौथ्या दिवशी त्यांच्यापाशी मी गेलो होतो मंत्रालयात. अधिवेशन चालू आहे.
याच मागणीसाठी आपण वारंवार उपोषणालाही बसलात आणि डायरेक्ट आज आता आपण डायरेक्ट मंत्रालयात जाऊन मुख्यमंत्र्याला भेटला.
हो, कारण जाणं गरजेचं होतं, मुख्यमंत्री पोहोचणं गरजेचं होतं. कारण उपोषण मी 2 वेळेस केले, एकदा 8 दिवसाचं केलं, एकदा 15 दिवसाचं उपोषण केलं. कारण शेतकऱ्याच्या वेदनाच लय वाईट येतो, कारण कोर्ट बंद व्हायला पाहिजे, एवढ्यासाठीच मी मुख्यमंत्री साहेबांकडे गेलेलो होतो.
निश्चितच हे होते चोभा निमगाव येथील सामाजिक कार्यकर्ते कांतीलाल गिरे यांनी या संपूर्ण महाराष्ट्रातील गावठाण जमिनीची पुनर्मोजणी करण्यात यावी हाच मुद्दा धरून गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी उपोषण केलेले आहेत, आमरण उपोषण केलेले आहेत. परंतु उपोषण करूनही त्यांच्या मागणीला कुठेतरी तोडगा न निघाल्याने त्यांनी चक्क मंत्रालयात जाऊन या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांची आशा विश्वास आहे की माझ्या मागणीला नक्कीच यश मिळेल, अशीच या ठिकाणी कांतीलाल गिरे यांनी झुंज मराठीशी बोलताना माहिती दिलेली आहे. कॅमेरामन अमोल घोडकेसह संदीप जाधव, कडा आष्टी.